नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. मी स्वाती आणि हा आमचा छोटासा श्रीनाव. श्रीनाव, तुझं नाव सांग.
ANANDA OLEKAR.
आणि गाव सांग.
बसवाडी.
बसापवाडी. आणि तालुका कुठला आहे तुमचा?
ही.
तालुका येड आहे तू.
ही.
आपला तालुका कुठला आहे?
ही.
जिल्हा?
सांगली.
आणि तालुका?
कोटेवंत.
आणि राज्य?
बसवाडी.
अरे राज्य.
आशिल.
अरे राज्य, खंड.
खंड.
खंड कुठला?
बसवाडी.
आशिया. आणि राज्य? महाराष्ट्र.
आशिया.
महाराष्ट्र राज्य.
महाराष्ट्र राज्य.
आणि खंड? खंड कुठला आहे? अरे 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 अरे, श्रीनवला आमच्या सर्दी झाली आज. तब्येत त्याची खूप खराब आहे आणि सर्दीमुळे आज तो जाणार होता बारशाला, पण तो गेला नाही. इकडे घे. आणि सारखं त्याचं त्याला सर्दीमुळे सारखे, त्यामुळे तो आज गेला नाही. मम्मीसोबत जाणार होता बारशाला, पण आज बारशाला तो गेला नाही, कारण त्याची तब्येत खराब झाल्यामुळं नको म्हटलं, थंडी वाऱ्याचं कशाला उगीच आणि रिस्क.